हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राप्ती परत एकदा प्राप्तीज लाईफस्टाईल या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आत्ता वाजलेले आहेत 7 आणि मी संध्याकाळी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर मला जायचं आहे बाहेर, कारण वेदिकासाठी लेगिन्स वगैरे आणायचं आहे आणि थोडंसं, कारण तिची उद्या पिकनिक आहे, तर तिला देण्यासाठी थोडंसं स्नॅक्स पण आणायचं आहे, तर त्यासाठीच मी निघालेले. तर व्हिडिओला कंटिन्यू राहा आणि पूर्ण व्हिडिओ पहा.
इकडे बघ जरा. नीट घाल ना सँडल. चावी.
तर आता मी आलेली आहे बाहेरून. वेदिकासाठी लेगिन्स पण आणली आणि भाजी पण आणली, कारण आज मी करणार आहे दालचा आणि राईस. त्यासाठी थोडीशी मसुरीची डाळ, थोडीशी हरभरा डाळ, थोडीशी एक चमचाच उडीद डाळ आणि थोडीशी मुगाची डाळ, असं मी 3-4 डाळी घेतलेल्या आहेत आणि ते 1-2 पाण्याने स्वच्छ अशा धुवून घेतलेत. आणि त्यानंतर मग एक टोमॅटो चिरून त्याच्यामध्ये घातलेला आहे. आणि त्यात टोमॅटोतल्या बिया मी काढतच असते कायम, कारण मी एकदा ऐकलेलं होतं की टोमॅटोतल्या बिया जास्त खायच्या नसतात, त्यामुळं मग मी आणि त्यानंतर मी शेंगा टाकायचे विसरलेले, तर नंतर मग शेंगा टाकले आणि परत एकदा कुकर बंद करून तिकडं डाळ शिजते तोपर्यंत मी आता इकडं भाताची तयारी करून घेते. तर इथं मी मोठंच पातेलं ठेवले, कारण खेळतं असलं की, आणि याच्यापेक्षा थोडंसं छोटं नाही आहे तर खूपच छोटं आहे आणि नाहीतर मग हेच पातेलं, त्यामुळे मला हेच घ्यावं लागतं आहे. त्यानंतर मग मी मोठ्या 2 विलायच्या, दालचिनी, एक 3-4 लवंग, 5-6 काळे मिरे आणि तमालपत्र आणि हिरवी विलायची जी असते ना ते 3-4 घेतले. तर असं करून सगळं मी तेलामध्ये टाकले आणि एक ते 2 सेकंद असं व्यवस्थित असं तळून घेणार आहे, त्याचा कलर चेंज होईपर्यंत. आता तिथं ते तळून झालेलं आहे. तर त्यानंतर आता मी टाकणार आहे पाणी. म्हणजे आपलं तांदूळ जसं आहे ना तसं पाणी टाकायचं. आता माझं इथं कोलम आहे, मी कोलम तांदूळ घेतलेले आहेत, वाडा कोलम, तर त्याच्यानुसार मी पाणी टाकलेलं आहे. तर इकडं पाण्याला उकळी येईपर्यंत मी आता दालच्यासाठी <clears throat> भोपळा कट करून घेणार आहे. तर भोपळा भोपळा कट करताना कधी त्याची वरची साल काढायची दालच्यासाठी जेव्हा करतो तेव्हा. तर इथं मी साल काढून घेतलेली आहे आणि मधलाही थोडासा भाग काढणार आहे. आणि बघू शकता तुम्ही, तर असं काढायचं सगळं, थोडंसं थोडंसं काढायचं, जास्तही काढायचं नाही. भाजी करते वेळेस मी काढत नाही, पण सांबरमध्ये आणि दालच्या वगैरे असं त्याच्यात जर टाकायचं असेल ना तर मग मी आतला थोडासा भोगा काढून घेते, कारण मग ते खूपच असं हे वाटतं. त्यामुळं मग कोणाला आवडत असेल तर ठेवूही शकता, असं काही नाही. पण मी थोडंसं जास्तही नाही काढले, थोडंसं काढले. तर थोडेसे मोठे मोठेच काप करायचे, जास्त बारीक करायचं नाही, थोडंसं मोठं मोठंच ठेवायचं. तर माझं भोपळा शिजले तोपर्यंत इकडं पाण्यालाही उकळी आले आणि मी तांदूळ आधीच निवडून धुवून ठेवलेले होते 2-3 पाण्याने. तर ते तांदूळ मी आता याच्यामध्ये टाकून घेतले आणि एकदा व्यवस्थित असं फिरवून घेतले. आणि मी मीठही टाकलं होतं पाण्यामध्येच, म्हणजे जितकं मीठ लागतं तिथं मीठ टाकायचं. आणि ते आता मी तसंच उकळू देणार आहे भाताला, आता झाकायचं नाही. आणि तिकडं भात उकळते तोपर्यंत मी 2 कांदेही घेतले चिरून आणि त्या भोपळ्यामध्येच मी कांदेही टाकून घेत आहे. आणि त्यानंतर एक टोमॅटो मी डाळीतही टाकला आहे आणि एक टोमॅटो मी याच्यामध्ये भोपळ्यासोबत सगळं हे आहे ना, आता एकदा कुकरला लावून घेणार आहे. तिकडची डाळ झाली ना मग हे नंतर मी 1-2 शिट्या ह्यालाही देऊन घेणार आहे. तर इथंही थोडंसं मीठ टाकले मी थोडंसं मीठ टाकून त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि याला 2 शिट्या करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता इकडं भातही शिजतोय. तर फोडणीसाठी मी आलं लसण वाटून घेतले, आलं आणि 1 इंच आलं घेतले आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि ते व्यवस्थित असे वाटून घेतलेले आहेत. त्यानंतर कढीपत्त्याच्या 2 काड्या घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर मी चिरून घेणार आहे. तर बघू शकता इथं हे सगळं फोडणीसाठी लागणार आहे आपल्याला, त्यासाठी मग हे मी करून ठेवलेलं आहे. आणि बघू शकता आता भात मी झालाय का चेक करते, तर पाणी आहे, थोडंसं पाणी टाकायची आता सध्या तरी गरज नाही. आता पाणी थोडंसं कमी झालं की मग त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि बारीक गॅसवरती शिजू द्यायचं. तर आता इथं डाळ शिजलेली आहे, त्यामध्ये मी मीठ टाकलं आहे चवीनुसार आणि थोडीशी हळद टाकली आहे आणि लाल तिखट ही लगेच टाकायला पाहिजे होतं, पण माझ्याकडनं विसरलं तर मी इथं आत्ता टाकते बघा. आणि तेही व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे गरगटून. आणि तिकडं मी आता बघा पाणी गरम करण्यासाठी ठेवते. कधीही कुठलंही वरण करा तुम्ही, सांबर करा, कुठलीही भाजी म्हणजे रस्सा भाजी करतो ना तेव्हा जेव्हा पाणी टाकायचं असतं ना तेव्हा गरमच पाणी करून टाकायचं, टेस्ट छान येते. नाहीतर मग थंड पाणी टाकलं तर भाजीला टेस्ट येत नाही. तर इकडं बघू शकता भात मी चेक करते परत एकदा, कारण असं 2-3दा पातेल्यात ठेवलं ना आपल्याला 2-3 वेळा असं चेक करायलाच लागतं पाणी आहे का नाही काय ते. तर बघू शकता मी भात चेक करते, थोडासा अजून व्हायचा राहिला होता तर पाणी लागणार होतं, त्यासाठी मी थोडंसं पाणी शिंपडून घेते इथं आता.
बघू शकता अशा प्रकारे शिंपडायचं, हातानेच व्यवस्थित शिंपडता येतं पाणी खरं. असं सगळीकडं थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आणि परत एकदा झाकण झाकून एक 10 मिनटं आता मी शिजवून घेणार आहे. म्हणजे बारीक गॅसवर आता मी पहिल्यांदाच थोडा एक 2 ते 3 मिनटंच गॅस मोठा ठेवलेला होता. थोडंसं पाणी कमी झालं ना परत झाकला आणि गॅस बारीक केला आहे. तर तसंच करायचं, तेव्हाच भात छान असं शिजतो, मऊही शिजतो आणि मोकळाही होतो. तर मी आता बघू शकता कुकरही झालेला आहे तिकडचं आणि आता मी ठेवलेलं आहे पाणी, कारण ह्या कुकरमध्ये मी भोपळा लावलेला होता तर तो झालेला आहे. ते काढल्यानंतर मी तिकडं लगेच पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि इकडं भाताचंही ठेवलं आहे. तर इथं पाणीही गरम झालेलं आहे. आता मी तिकडं शिफ्ट करते भाताचं आणि इकडं आता दालच्या नाही का त्याची तयारी करते. तर इथं ठेवलं आहे, मी कुकरमध्येच करणार आहे आता. तर कुकर ठेवला आहे गरम होण्यासाठी आणि गरम पाणी करून घेतलं होतं ते थोडंसं डाळ खूपच घट्ट झाली होती, त्यामुळं मग डाळीमध्ये थोडंसं टाकलं. म्हणजे फोडणी टाकते वेळेस आपल्याला जास्त होणार नाही. तर फोडणीमध्ये मी थोडंसं तेल टाकलं आहे, एक 2-3 चमचे. थोडंसं गरम झाल्यानंतर मोठी विलायची एक घेतली, दालचिनीचे 2-3 तुकडे घेतलेत, थोडेसे जिरे घेतलेत आणि हे घेतलेत एक 7-8, परत लवंग घेतलेत. तर ते थोडेसे लाल झाले की मग मी अद्रक लसूण जे वाटून घेतलेलं होतं ना तर ते टाकून घेतलं आणि ते थोडंसं लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. ते परतलं की मग लगेच कढीपत्ताही टाकायचा आहे. कढीपत्ताही थोडासा परतून घ्यायचा आहे अगोदर. आणि मी जसं करते ना तसंच करायचं, थोडंसं ते टाकलं ना परतवायचं आणि मग पुढचं जे आहे ते टाकायचं, तेव्हा छान होतं. त्यानंतर मी इथं चिकन मसाला थोडासा टाकला आहे आणि थोडंसंच काळा मसाला टाकला आहे जो आपला साठवणीतला असतो तो. आणि त्यानंतर थोडंसं लाल तिखट टाकलं इथंही. आणि त्यानंतर मग कोथिंबीर टाकली आणि त्याच्यानंतर मग जे आपण डाळ गरगटून ठेवली होती ना ती सगळी टाकून घेतली. आणि त्यानंतर मग लगेच मी भोपळा, टोमॅटो आणि कांदा जे शिजवून ठेवलेला होता ना तेही टाकले. आणि जे गरम पाणी करून ठेवलं तर आपण बघायचं, तसं तर दालचा थोडासा घट्टच असतो, पण बघायचं कसं, कारण ते उकळल्यानंतर परत घट्ट होणार असतं. तर पहिलं थोडंसं पाणी जास्त टाकलं तरी चालतंय, कारण आपल्याला ह्याला 15 मिनटं तरी शिजू द्यायचं आहे, त्याच्यानंतरच त्याला टेस्ट छान येते. जर लगेच उकळलं आणि तुम्ही जर काढून ठेवला तर त्याला टेस्ट येणार नाही. त्याला थोडंसं उकळू द्यायचं, सगळे मसाले असे एकत्र झालेले पाहिजेत. तर इकडे दालचा होतोय तोपर्यंत तिकडं बघू शकता मी भात चेक केलेला आहे आणि भात आता एकदम मस्त असा झालेला आहे. एकदम मोकळा मोकळा भात झालेला होता. तर माझ्याकडे थोडासा फूड कलर होता, तर मग मी ते तोही येल्लो कलरच होता, मग मी थोडासा तोही टाकून घेतलेला आहे इथं. आणि आता गॅस बंद केलेला आहे आणि त्याच्यावरती मी तसंच झाकून ठेवणार आहे. तर इथं बघता दालचा उकळत आहे, म्हणजे खूप वेळ उकळायचं, म्हणजे 15 मिनिट, कमीत कमी 15 मिनटं तरी उकळू द्यायचं आहे. तर इथं माझं आता झालेलं आहे दालचा आणि राईस दोन्हीही झालेलं आहे. आता मी खूप गडबडीमध्ये बनवलं आहे आज खरं तर, कारण मुली खायचंच म्हणलं, त्यामुळं मग अचानक प्लॅन ठरला, त्यामुळं खूप गडबड झाली माझी.
तर आमचं खाऊन वगैरे झाल्यानंतर उद्या वेदिकाची जाणार होती पिकनिक, तर तिच्या स्कूलमध्ये सांगितलं होतं की जे जे वस्तू आहेत ना त्यांच्या सगळ्यांवरती मार्क करून द्या. मग तिचे शूज वगैरे पुसले आणि माझ्याकडं नेल पेंटनीच मी आता मार्क केले, कारण मार्कर ही ब्ल्यू कलरचा होता, कुठं दिसलाच नसतं, त्यामुळं मग मी नेल पेंटनी केले. आणि तिच्यासाठी हे चिप्सचे वगैरे थोडंसं पॉकेट्स आणलेले आहेत. परत एक कॅप दिली आहे, तिचा पीचा पण युनिफॉर्म द्यायचा होता सोबत आणि जो रेग्युलर युनिफॉर्म आहे तो सकाळी घालून जायचा होता तिला. आणि टावेल दिले, दोन कॅरी बॅगही दिलेले आहेत. आणि सॉक्सवरही मी नाव टाकलेलं आहे. आणि इथं कॅरी बॅग तिचे जे रेग्युलर युनिफॉर्म आहे ना तिथं गेल्यानंतर ते पाण्यात वगैरे खेळणार आहेत, तर मग ते ओले कपडे घालण्यासाठी ते कॅरी बॅग सांगितलेले होतं, तर त्याच्यासाठीच मी इथं कॅरी बॅग ही तिला देत आहे. तर पाण्याची बॉटल ही मी आत्ताच भरून ठेवलेली आहे, कारण सकाळी गडबडीत काही विसरायला नको, त्यामुळं मग तिला म्हणत होते की मी भरते बॅग, पण तिला नाही, तिला स्वतःची बॅग स्वतःच भरायची असते. तिचंही एक आहे की तिच्या बॅगला कोणी हात लावायला तिला जमतच नाही. आताही मी ठेवते म्हणले तर नाही, मीच ठेवते. बरं चल म्हणलं, मग तीच ठेवते. मग मी म्हणलं व्हिडिओ तरी घेऊ देते का, मग तेव्हा नाहीतर तिला आवडत नाही व्हिडिओ पण घेतलेलं. कधी कधी स्वतःच होऊन येते आणि कधी कधी मग तिला आवडत नाही, तर मीही घेत नाही. मग तिला म्हणलं व्हिडिओ घेऊ का, मग घे म्हणली, तेव्हा मग घेत आहे मी व्हिडिओ. तिला तिचं करायला तिचं तिलाच आवडतं. तिचं कपाटातलाही तिचा जो कप्पा आहे ना इतका व्यवस्थित मी कधीतरी तुम्हाला दाखवेल. तर आमच्या सगळ्यांचे अस्ताव्यस्त असतील कपडे, पण तिचे अजिबात नसतात, तिचे एकदम छान ठेवलेले असतात. तर त्यानंतर मी भांडे वगैरे घासले आणि मग फोन
दालच्या आणि राईस झाल्यानंतर लगेच आम्ही सगळ्यांनी जेवण करून घेतलं. आणि जेवण केल्यानंतर मग मी वेदिकाची उद्या पिकनिक जाणार आहे, तर त्याचीच तयारी करून दिली तिला सगळी. म्हणजे आत्ताच तयारी केली की मग सकाळी गडबड होणार नाही, त्यासाठी सगळं करून ठेवलेलं आहे. आता तिची बॅग ही पॅक केलेली आहे. आणि त्यानंतर मग तिला अगोदर झोपवलं मी, कारण तिलाही लवकर उठायचं असतं, मग उशीर झालं की सकाळी तिला उठावं असं वाटत नाही, त्यामुळं मग आणि तिची झोपही पूर्ण होणार नाही, त्यासाठी मी तिला अगोदर झोपवलं. आणि त्यानंतर मग मी भांडे वगैरे होते खूप पडलेले होते, इतका कंटाळा आलेला होता मलाही घासायचा, पण म्हणलं आत्ता जर मी भांडे नसते घासले तर मग सकाळी खूप उशीर झाला असता, कारण मला सोडायला जायचं आहे उद्या, कारण तिची बस येणार नाही, त्यामुळं सोडायलाही मला जायचं आहे आणि आणायलाही जायचं आहे. त्यामुळं मग म्हणलं की आत्ता कंटाळा केला तर मग उद्या सकाळी खूप गडबड होईल, त्यामुळं मग मी लगेच भांडे वगैरे घासून घेतलेले आहेत. आणि भांडे घासल्यानंतर मग मी एक व्हिडिओ पण एडिट केला, कारण उद्या टाकण्यासाठी व्हिडिओ मला लागणार होता, त्यासाठी मग मी एक व्हिडिओही एडिट केला. तर आत्ता वाजलेले आहेत 12:30 आणि आता मला खूप झोप आलेली आहे. तर थोडासाही तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया उद्याच्याच नवीन अशा एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.